नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 50 बाय 50 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी 2 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 50 बाय 50 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी 2 लाखांचा निव्वळ नफा. पण जर आपल्याला 50 बाय 50 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून या ठिकाणी दर महिन्याला कमवायचा असेल 2 लाखांचा निव्वळ नफा, तर याच्यासाठी काय करायचे आणि कशा पद्धतीनं नियोजन असायला हवं याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपण देखील या ठिकाणी मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 50 बाय 50 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला या ठिकाणी कमावू शकता 2 लाखांचा निव्वळ नफा.
पण यासाठी काय करायचंय, कसं करायचंय याबद्दल अधिक माहिती प्राप्त करायची असेल तर हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की रायझिंग स्टार परभणी अंतर्गत रायझिंग स्टार परभणीची जी टीम आहे त्यांनी या ठिकाणी लॉन्च केला आहे मित्रांनो ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी प्रशिक्षणाशिवाय वंचित राहणार नाही, या ठिकाणी गायडन्स शिवाय वंचित राहणार नाही, या ठिकाणी ट्रेनिंग शिवाय वंचित राहणार नाही. पण यासाठी आपल्याला संपर्क साधावा लागेल 8421826262 वर. होय मित्रांनो, ही आहे अनोखी संकल्पना की ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करणे, कोंबडीवर रोग येण्या अगोदर लसीकरण, कोंबडीवर रोग आल्यानंतर त्याची माहिती व औषधोपचार, त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटर मशीनचा वापर आणि सरते शेवटी तयार झालेल्या मालाला त्या ठिकाणी मार्केट मिळवून देण्यासाठी रायझिंग स्टार परभणीच्या प्रत्येक असणाऱ्या सदस्याचा या ठिकाणी वापर. तर या पद्धतीनं मित्रांनो आम्ही सगळेजण काम करत आहोत. जर तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्या सोबत जोडले जाऊ शकता. आपल्याला आमच्या सोबत जोडलं जायचं असेल तर एकच काम करा, आता या क्षणी तात्काळ 8421826262 वर कॉल करा. तिथं लखन सर फोन उचलतील, तुम्हाला सांगतील की मार्गदर्शनाची पद्धत कशी, ज्याच्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांना आपण प्रश्न विचारू शकतात. आणि त्याचबरोबर दर रविवारी उदय सर म्हणजे माझं लाईव्ह सेशन असणार, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर मित्रांनो वेदर बुलेटिन की बाबा पुढच्या आठवड्यात तापमान कसं राहील, वातावरण कसं राहील, याच्यावर कोंबड्यावर कसा परिणाम होऊ शकतो आणि काळजी कशी घ्यायची. आणि त्याचबरोबर मित्रांनो सरते शेवटी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर, यामुळं मित्रांनो तुमच्या मनात शंका डाऊट काय राहणार नाही आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा या ठिकाणी आपला मार्ग होणार मित्रांनो मोकळा. काय मग या रविवारी तुमची माझी भेट पक्की, माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची संकल्पना की फक्त 50 बाय 50 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकता 2 लाखांचा नफा. पण कशा पद्धतीनं आता तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. तर यासाठी काय करायचं मित्रांनो, पहिल्यांदा जागेची निवड कशी करायची हो जागेची निवड, तर आपल्याला लांबी 50 फूट रुंदी 50 फूट असणारी जागा निवडायची आहे. 2500 स्क्वेअर फीट म्हणजे 2.5 गुंठे जागा. ही जागा निवडल्यानंतर याच्यामध्ये 2000 स्क्वेअर फीट मध्ये 8 बाय 5 वर शेवगा लागवड करायची आहे, जिथं 50 रोपं बसतील. उरलेल्या 500 स्क्वेअर फीट जागेमध्ये 10 बाय 10चा एक शेड आणि दुसऱ्या याच्यामध्ये 20 बाय 20चा शेड तयार करायचा आहे. 10 बाय 10चा शेड कोंबड्यांसाठी, 20 बाय 20चा शेड पिल्लांसाठी असणार आहे. दोन्ही शेडची रचना त्या ठिकाणी सारखीच असणार आहे. 10 बाय 10चा शेड कसा तयार करावा, तत्पूर्वी सगळीकडून पहिले फेन्सिंग करून घ्या. त्यानंतर 10 बाय 10च्या शेडमध्ये लांबी 10 फूट घ्या, रुंदी 10 फूट घ्या, 4 कोपऱ्यात 4 अँगल जमिनीमध्ये गाडून टाका कॉन्क्रीटमध्ये आणि त्यानंतर आतली जमीन समतल करून घ्या, म्हणजे चांगली धुम्मस गिम्मस करून घ्या आणि त्याच्यावरती 3 ते 4 इंचाची आपल्याला PCC करायची आहे. त्यानंतर 4-5 विटाचे थर बाजूला लावा आणि त्याच्यानंतर साईडनं 0 साईजची जाळी, समोरून 3 बाय 7चा दरवाजा, वरून टीनचे पत्र किंवा सिमेंटच्या पत्राचं गरजेनुसार आपण या ठिकाणी वापर करू शकता. अशा पद्धतीनं काम केलं, आतून बाहेरून खालून वरून कसल्याही प्रकारचं टेन्शन ताण अजिबात तुम्हाला या ठिकाणी राहणार नाही. मग या पद्धतीनं रचना केली, 20 बाय 20 ची रचना अशीच करायची, बाहेरून ताडपत्री लावायची, पाऊस आला ताडपत्री खाली, पाऊस गेला ताडपत्रीवरी, थंडीमध्ये दुपारी ताडपत्री त्या ठिकाणी वर तर रात्री खाली, ज्याच्यामुळे अजिबात अडचण तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही. आणि या पद्धतीनं काम केल्यानंतर मित्रांनो चिंता त्या ठिकाणी शत्रुपक्षी, शत्रुप्राणी आणि वातावरणातील बदलाची राहणार नाही. आता या 10 बाय 10च्या शेडमध्ये किती कोंबड्या बसतील तर लक्षात घ्या मित्रांनो, 3 बाय 7चा समोर दरवाजा सोडलाय, जाळीला 0.75 फूट जागा सोडून समोर तुम्हाला आडवा पाईप टाकायचा आहे. आडवा पाईप 10 फुटाचा असणार आहे, प्रत्येक 2 फुटाच्या उंचीवर घ्यायचा आहे, म्हणजे 2 फूट, 4 फूट, 6 फूट, 8 फूट या उंचीवरती आडवा पाईप टाकायचा आहे. प्रत्येक 10 फुटाच्या आडव्या पाईपवर 15 कोंबड्या बसतील, 15 गुणिले 4 म्हणजे 60 कोंबड्या, 60 गुणिले 4 दिशा म्हणजे 240 कोंबड्या आणि डोक्याच्या वरती 2-2 फुटाच्या रुंदीवरती 10-10 फुटाचे आणखी 3 पाईप बसतील. त्या ठिकाणी 15 गुणिले 3 म्हणजे 45 म्हणजे 240 प्लस 45 285 कोंबड्या बसतील. खालच्या बाजूला 100 कोंबड्या बसायला हरकत नाही, म्हणजे 385 कोंबड्या. समोर 3 बाय 7चा दरवाजा होता, तिथं 25 कोंबड्या कमी बसतील, म्हणजे 360ची बॅच पक्की होईल. इथं 300 ते 310 कोंबड्या आणि 50 ते 55 तुम्ही कोंबडे 100% ठेवू शकता. आता यानुसार जर आपण काम केलं तर लक्षात घ्या मित्रांनो की चला रचना पक्की झाली. आता इथून आपण काय करायचं, अंड्यांचं कलेक्शन करायचं. कसं बघा तुम्हाला सांगतो. आता आपल्याकडे समजा 300 ते 310-20 कोंबड्या असतील तर दिवसाला आपल्याला मिळणारी अंड्याची संख्या 130 140 आरामशीर मिळते. म्हणजे महिन्याकाठी 4000 अंडे मिळतील. आता या 4000 अंड्यांना आपल्याला सरासरी तिथं विकून टाकायचंय का नाही टाकायचं? तर बघा मित्रांनो, 4000 अंडे महिन्याकाठी मिळाले तर 2000 विकायची, 2000 ठेवायची. 2000 अंडे 10 रुपयाच्या रेटनं जर विकली तर 20,000 रुपये एकत्रित होतात. हे सगळं कोंबडीचा खर्च, खाद्य खर्च, लसीकरण सगळं सगळं याच्यात ऍडजस्ट होऊन जाते. अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि त्यानंतर बघा 2000 त्या ठिकाणी जी अंडे उरलीत ना त्याला मशीनमध्ये टाकून द्यायचंय. 1500च्या आसपास या ठिकाणी पिल्लं आपल्याला मिळणार. तर या 1500 मिळालेल्या पिल्लांना मोठं करायचं मित्रांनो. एका महिन्याची होईपर्यंत आपण समजू की 50-100 एक्सपायर झाली, 1400 शिल्लक राहिली. तर यातून 400 पिल्लं आपल्याला काय करायची मित्रांनो या ठिकाणी विकून टाकायची एक महिन्यात झाल्यानंतर. तर एका पिल्लाचा रेट किती मित्रांनो, कारण खाणं पिणं तर आपण यांचं केलंय, म्हणजे 100 रुपये या ठिकाणी रेट मिळतो. 400 गुणिले 100 म्हणजे 40,000 रुपयांचा निव्वळ नफा एका महिन्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. आता त्यानंतर या 1000 शिल्लक राहिलेल्या पिल्लांना मोठं करायचे, 6 महिन्याचा त्रास आहे मित्रांनो. आता या 1000 असणाऱ्या पिल्लांना कोंबडी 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 आणि कोंबडं बनवायचे. 6 महिन्यापर्यंत उत्पन्नाचं साधन मोठ्या प्रमाणात होणार नाही हो, पण 6 महिन्यानंतर उत्पन्नाचा स्रोत निर्माण होईल. आणि एकदा 6 महिने ओलांडले मित्रांनो की तुम्हाला दर महिन्याला 1000 गावरान कोंबडी प्लस गावरान कोंबडे विकायला मिळतील. तुम्हाला सांगतो, कोंबडी जी असते ती सरासरी 400 ते 500 ला जाते आणि गावरान कोंबडा सरासरी 500 ते 700 ला त्याही उपर जातो. पण सरासरी 500चा रेट कोंबडी प्लस कोंबड्याला मिळायला हरकत नाही. म्हणजे यातून जर आपण खाद्य खर्च किती वजा केला तर 150 रुपये होतो, आणखी 50 रुपये सोडले, 200 रुपये सोडून द्या. 500तून 200 गेले, 300 राहिले, 300तून मी आणखी 50 रुपये सोडतो. रेट कमी मिळाला, कधी कमी जास्त पिल्ले त्या ठिकाणी कोंबडी कोंबडे बनले तर अडचण नको. या माध्यमातून 1000 गुणिले 250चा निव्वळ नफा म्हणजे मित्रांनो 2,50,000 रुपये आणि 40,000 रुपये पिल्ले विक्री केली होती एका महिन्याची त्याचे मित्रांनो म्हणजे 2 लाख मित्रांनो 90,000चा निव्वळ नफा तुम्हाला दर महिन्याला मिळणार. यातून मी 90,000 पण आणखीन सोडून देतो. तर आरामशीर पद्धतीने या 50 बाय 50च्या जागेमध्ये फार्म तयार करून आपल्याला या ठिकाणी 2 लाखांचा निव्वळ नफा जो आहे तो मिळणार आहे. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की जो 20 बाय 20चा शेड मी बाजूला बनवलाय ना तो ब्रुडिंगसाठी असणार आहे. तिथं 2 महिन्यापर्यंत पक्षी राहणार. गरज पडली तर आणखीन छोटा मोठा शेड आपण बाजूला तयार करू शकतो. गरजेनुसार थोडं बहुत बदल केला तर काही प्रॉब्लेम नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, मनामध्ये जर इच्छा असेल तर कोणत्याही उद्दिष्टाला आपण साकार करू शकतो. यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, या जगामध्ये अशक्य काहीच नाही. आणि माणूस म्हणून जन्माला आलो तर थोडा त्रास आहे, थोडं कष्ट आहे आणि काहीतरी करून जायचे, नाव कुठंतरी करायचं म्हणलं तर आजचाच तो दिवस आहे जिथून उठायचंय आणि कामाला लागायचंय. 50 बाय 50च्या जागेतून तुम्ही 100% दर महिन्याला कमावू शकता 2 लाखांचा निव्वळ नफा.
पण याच्यामध्ये खाद्य मॅनेजमेंट, लसीकरण, कोंबडीवर रोग येण्या अगोदर आल्यानंतर माहिती, अशी सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तीही फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती, की ज्यामुळे हक्काचा एक माणूस तुम्हाला मिळणार जो लाखोंचा निव्वळ नफा तुम्हाला प्राप्त करून देणार. तर यासाठी तुम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जो आहे तो सहभाग घेऊ शकतात, रजिस्ट्रेशन करू शकतात. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. शेकडो बेरोजगार युवा युवती माझ्यासोबत जोडले जाऊन आज लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. काय आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे? जर होय तर तात्काळ आमच्या सोबत या ठिकाणी जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर तुम्हाला सगळं समजावून सांगतील. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुम्हाला नाव, पत्ता, पिनकोड पाठवायला लावतील. त्यानंतर माझा फोनपे, गुगल पे नंबर दिला जाईल, जो असणार आहे 8265088460, 8265088460, 8265088460 याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. आणि सगळ्यांना समान वागणूक असते मित्रांनो. आणि तुम्ही जी पेमेंट भरली त्याचा स्क्रीनशॉट ग्रुपवर पण टाकायचा असतो, ज्यामुळे कसल्याही प्रकारचं अपारदर्शक वर्तन आपल्याकडून या ठिकाणी घडणार नाही. काय मग या ठिकाणी आपल्याला एकमेकांसोबत जॉईन होऊन कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर मी तयार आहे. काय आपण तयार आहात? जर तुम्हाला कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. त्यासोबतच मित्रांनो, मार्केटिंग बाबतीत जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तरी तुम्ही जॉईन होऊ शकतात. आणि जर तुम्हाला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर तात्काळ तुम्हाला व्हॉट्सअप जो नंबर आहे 8421826262 याच्या नाव पत्ता टाईप करून पाठवायचा आहे. तुम्ही नाव, पत्ता, पिनकोड पाठवला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन करण्यात येईल. यामुळे आपापसात ओळखी वाढतील व लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यासाठी जी मार्केटिंगची अडचण आहे ती 100% आपली दूर होईल. मग आपण तात्काळ त्या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव पत्ता पाठवून द्या, ज्यामुळे तुमचं सगळं त्या ठिकाणी जे अडचणीचं कारण आहे ते दूर होऊन जाईल. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. छोटीशी इच्छा जागृत झाली का नाही कुक्कुटपालन करण्याची? झाली असेल तर संपर्क साधा 8421826262 वर. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दलचं तुमचं मत काय, काय प्रश्न आहेत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. व्हिडिओ आवडला असणार नक्की, त्यामुळे लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर कृपया घ्या ना सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.